नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत येथील सर्वोदय व्यापारी पतसंस्थेला 60 लाखांचा ढोबळ नफा, चार शाखेच्या माध्यमातून नेत्रदीपक प्रगती. जत येथील सर्वोदय व्यापारी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेला मार्च अखेर आर्थिक वर्षात 60 लाख रुपये ढोबळ नफा प्राप्त झाल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष अशोकराव पाटील व माजी अध्यक्ष मनोहर पवार यांनी दिली. ते म्हणाले, जत तालुक्याच्या दुष्काळी भागामध्ये 2003 साली सर्वोदय व्यापारी पतसंस्थेची सुरुवात केली. सभासद, ठेवीदार, कर्जदारांनी ठेवलेला विश्वास आणि ग्राहकाभिमुख सेवा देताना संचालक, अधिकारी, कर्मचाऱ्यांच्या योगदानातून हे यश मिळालं आहे. पतसंस्थेचे सध्या जत तालुका कार्यक्षेत्र असून लवकरच सांगली जिल्हा कार्यक्षेत्रास परवानगी मिळणार आहे. संस्थेच्या अन्य शाखा लवकरच आम्ही सुरू करणार आहोत. पतसंस्थेकडे 27 कोटींच्या ठेवी आहेत. कर्ज वाटप 21 कोटी केला असून गुंतवणूक 8 कोटी 40 लाख आहे. संस्थेकडे 32 कोटी 50 लाख खेळते भांडवल असून एकूण 47 कोटी 50 लाखांचा व्यवसाय संस्थेनं केला असून पतसंस्थेनं 50 कोटीच्या ठेवीकडे वाटचाल केली आहे. सध्या जत तालुक्यात संस्थेच्या चार शाखांच्या माध्यमातून ग्राहकाभिमुख सेवा दिली जाते आणि या सर्व शाखा नफ्यात आहेत. पतसंस्थेच्या माध्यमातून अनेक अत्याधुनिक सेवा दिल्या आहेत. RTGS, NEFT, mobile बँकिंगच्या माध्यमातून बँकेसारख्या सोयीसुविधा ग्राहकांना उपलब्ध करून दिल्या असून जत तालुक्यामध्ये जत शहर, मुचंडी, संख, कुंभारी या चार ठिकाणी शाखा असून या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं सेवा देण्याचं काम सध्या सुरू आहे. पतसंस्थेच्या माध्यमातून जत तालुक्यामध्ये येळवी तसेच ढालगाव, शिरढोण, मिरज, सांगली इथं नवीन शाखा सुरू करण्यात येणार असून येणाऱ्या वर्षभरामध्ये संस्थेनं नेत्रदीपक प्रगती केली आहे. जत तालुक्याच्या सरकारी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त सभासदांचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी ही संस्था प्रयत्न करत असून यापुढे सर्वसामान्य सभासदांच्या हिताचा कारभार करून सहकारी क्षेत्रामध्ये नेत्रदीपक प्रगती करेल, अशी ग्वाही यावेळी देण्यात आली. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष रामचंद्र मदने, संचालक शिवाप्पा बुद्ध्याळ, अंकुश काशीद, अण्णाप्पा माळी, संतोष अदाटे, अप्पा बेडगे, श्रीमती संगीता अरबळी, सुद्धा पाटील, शैला पवार यांच्यासह संस्थेचे व्यवस्थापक शिवानंद खोबरे, जत शाखा अधिकारी रवींद्र पवार, मुचंडी शाखा अधिकारी पिरगोंडा बिरादर, कुंभारी शाखा अधिकारी विक्रम स्वामी, जत संख शाखा अधिकारी रोहित मठपती यांच्यासह अनेक कर्मचारी उपस्थित होते.